12 महिने इतके दिवस आपण एखाद्या वातावरणात जातो, बसमध्ये बसल्यानंतर आपल्या शेजारच्या प्रवाशासोबत आपण 1-2 तासात जे काही बोलतो आणि त्याच्यामध्ये आपला जो काही त्यांच्याशी स्नेह जुळून येतो, तर ते स्नेह जुळून येण्यासाठी 2 तास पुरेसे असतात, काही क्षण पुरेसे असतात. इथं तर 7 वर्ष सोबत राहिलोय आणि त्यामुळं कसं असतं ना की आपल्या घरातली माणसं जशी कशी असतील तशी आपल्याला आवडत असतात, तसं शाळा आणि शाळेचा परिसर आणि विद्यार्थी आणि त्या पद्धतीचं नातं जुळल्या जातं. म्हणजे दगड धोंडे जरी असले तरी मला प्रिय वाटतात. <laughs> अगदी मी जाताना प्रताप सेठला सांगून गेले होते, याच्यातले झाडं तोडू नका कुठलेच, जे आम्ही लावलेत आणि जे वाढतायत नव्यानं तिकडं. जेव्हा कंपाऊंडची भिंत येईल तेव्हा तुम्ही साईडनं घ्या, पलीकडून घ्या आणि त्याला आत घ्या. म्हणजे आपण गेल्यानंतर असं पाहता इथं काय व्हावं हा आपल्या हातात नसलेल्या गोष्टी असतात, पण तरीही एक आई वडिलांसारखी लेकरांबद्दलची कळकळ आपल्याला त्या परिसराबद्दल वाटत असते. आणि मला याचा एक आनंद आहे की आज 30 वर्ष झालेत ज्या ज्या शाळांवर घुगे सरांनी ज्या पद्धतीनं थोडासा काही परिचय करून दिला की सिंधी पिंपळगाव, इस्लामवाडी, राजेवाडी आणि चितळी पुतळी आणि आता नजीक पांगरे. तर गेल्या 30 वर्षाचा हा कालखंड पण मनामध्ये खूप समाधान देणारा आहे. आज या ठिकाणी ज्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी आमचं स्वागत केलं, ज्या आत्मीयतेनं तुम्ही आमचं हा निरोपाचा कार्यक्रम आयोजित केला, तर त्याच्यामध्ये ज्या काही इमोशनल भावना आहेत त्या आम्हाला समजतात, त्या आमच्यापर्यंत पोहोचतात. कारण लेकरं तिथपर्यंत फटाके फोडायला पळत आले होते, त्या पळण्यातला आवेग, त्याच्या पाठीमागचं प्रेम, त्याच्यातली असलेली जी एक उत्सुकता, भेटण्याची ओढ, त्या गोष्टी सगळ्या समजेच्या जाणीवा आणि नेणीवा ह्या दोन पातळीवर असतो आपण. आणि जाणीवा नेणीवेच्या पातळीवर जाऊन जेव्हा शिक्षक काम करतात, मला असं वाटतं ते काम सर्वश्रेष्ठ होतं, खूप चांगल्या दर्जाचं होतं. आणि मला याचा आनंद आहे की मला इथं राजेवाडीमध्ये येता आलं, काम करता आलं, जे काही करता आलं. मला नाही माहीत की मी किती काम केलं, पण जितकं करण्याचा प्रयत्न केला त्याच्यात मी थोडीफार समाधानी आहे. 100% किंवा टक्केवारीमध्ये आम्ही शिक्षक असल्यामुळे आम्हाला सतत टक्केवारीमध्ये हे करायची सवय असते, पण ते जरी नाही, पण माझे जे जे विद्यार्थी घडवले मी माझ्या वर्गातून बाहेर पडणारे, मला त्याचं समाधान आहे की ते विद्यार्थी कुठंही कसेही गेले उद्या तर कदाचित ते त्याच मी सांगितलेल्या गोष्टीनुसार किंवा शिक्षकांनी सांगितलेल्या गोष्टीनुसार ते वागले तर ते सक्सेस होतील याचा मला विश्वास आहे. मित्रांनो, खूप गोष्टी आहेत. ही मुलं खूप तुम्ही नशीबवान आहात की तुम्हाला चांगले शिक्षक आताही भेटलेत. कारण फक्त आम्हीच छान होतो असं नाही. मी जाताना पुन्हा पुन्हा तुम्हा सगळ्यांना म्हणत होते की आमच्या नंतर येणारे जे शिक्षक आहेत आम्हाला माहिती आहेत, हे परिचयाचे आहेत आणि त्या पद्धतीनं ते तुम्हाला सांभाळतील की तुम्हाला काही दिवस आमच्याबद्दल वाटेल की मॅडम होत्या, सर होते, शेख मॅडम होत्या, दिग्रसकर मॅडम होत्या, पण हे सगळे उणीव भरून काढतील आणि ते झालंय, कुठंतरी प्रमाणात होतंय, याचा आम्हाला आनंद आहे. दुसरी गोष्ट, कवितेबद्दल बोललाय म्हणून मी एका कवितेनं माझा समारोप करेल, कारण जास्त आता बोलणार नाही, तुमच्या भुकीची वेळ झालेली आहे आणि अजून बोलायचंय. दोन जण महत्वाचे आहेत जे बोलणार आहेत. हे जे हिरव्या पट्ट्या टाकून तुम्ही आमचं स्वागत केलं ना, मी फार पूर्वी, फार फार वर्षापूर्वी एक कविता लिहिली होती. सगळ्यांच्याच नशिबी नसते पायवाटेवरची हिरवळ, सगळ्यांच्याच नशिबी नसते पायवाटेवरची हिरवळ आणि फुलवेणीत मळण्यासाठी पुनवेचं चांदणं. उन्हाच्या काहिलीत गोंदलेली चंद्रकोर घामेजून जाते तेव्हा अनवाणी पावलांना रिकामी कळशी ही जड वाटते. तर ही रिकामी कळशी ही आयुष्यामध्ये जड वाटण्याचे काही क्षण असतात. त्या ठिकाणी तुम्ही आमची हिरवळ अंथरून काळीज अंथरल्यासारखं जे स्वागत केलं ते आमच्या मनात जाऊन बसले आणि म्हणून एका कवितेनं मी समारोप करेल. जगण्याचे जगणे जगून झाले बाई, समजून उमजले तरी मज कळले नाही, समजून उमजले तरी मज कळले नाही. मागून जोगवा भरत गेली ओटी, मागून जोगवा भरत गेली ओटी, संपल्या दुःखाचे अश्रू दाटले पोटी, जगण्याचे जगणे जगून झाले बाई, समजून उमजले तरी मज कळले नाही. अवसेची होऊनी पुनव आली दारी, अमावस्येचे होनी पुनव आली दारी, पांगून पसरले व्यथा संपली सारी. जगण्याचे जगणे जगून झाले बाई, समजून उमजले तरी मज कळले नाही. रंगात नाहले तरी उडाला रंग, रंगात नाहले तरी उडाला रंग, गर्दीत बुडाले तरी एकांत संग. जगण्याचे जगणे जगून झाले बाई, समजून उमजले तरी मज कळले नाही. समजून उमजले तरी मज कळले नाही. मला नेहमी हा प्रश्न पडायचा की माझ्या कविता ह्या प्रौढांसाठीच्या कविता आहेत, ह्या लहान मुलांना माझ्या कवितेचे अर्थ कळतील नाही कळतील माहीत नाही. पण लेकरं माझ्या कविता ऐकून ऐकून का होत नाही, कवितेच्या नादी लागले. <laughs> आणि मला याचा आनंद आहे की जेव्हापासून चालीवर कविता म्हणून दाखवली तर सगळ्यांना ती पाठवायची. एका वर्गाची कविता असायची पण बाकीच्या वर्गांनाही पाठवायच्या आणि त्याच्यामुळं एक असं प्रेमळ आणि सुंदर वातावरण तयार झालं. शाळा अनेक असतात मित्रांनो, काम आपल्याला सगळीकडे करायचं असतं, पण प्रेम सगळ्यात मोठा धागा असतो जो आपल्याला सगळ्या ठिकाणी बांधून ठेवतो. आणि म्हणून तुम्ही सुद्धा आयुष्यामध्ये कितीही वेगवेगळे प्रवाह येत राहणार आहेत. आता अलीकडे फार तुच्छतावाद एक आलेला आहे, कशाचंच काहीच वाटत नाही अलीकडे आपल्याला, दुःखाचं वाटत नाही, कुठल्याच गोष्टीचं वाटत नाही काही.